एक आप्पा मी तुम्हाला तोडून दाखवते. आप्पे किती जाळीदार झालेले आहेत बघा. नमस्कार, मी seema Patil, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत डाळ तांदूळाचे आप्पे. आप्पे डाळ तांदूळाचे आप्पे हे नेहमी चवदारच लागतात, पण आज आपण त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालणार आहोत, त्यामुळे ते चवदारपणाबरोबरच आपले आप्पे पौष्टीक पण होणार आहेत. डाळ तांदूळाचे आप्पे ही सकाळच्या न्याहारीसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. सात ते आठ आप्पे चटणीबरोबर खाल्ले की दुपारच्या जेवणापर्यंत मुळीच भूक लागत नाही. सुरुवात करूया डाळ तांदूळाचे आप्पे. डाळ तांदूळाचे आप्पे करण्यासाठी मी हे आप्पेसाठी पीठ बनवलेलं आहे. हे पीठ मी कसं बनवलं ते मी तुम्हाला सांगते. माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळं लिहिलेलं आहे, पण तरीही मी तुम्हाला परत एकदा सांगते. मी एक बाऊल भरून तांदूळ घेतले, पाऊण बाऊल भरून उडदाची डाळ घेतली आणि एक चमचा भरून मेथीचे दाणे घेतले. ते स्वच्छ धुतले आणि तीन तीन ते चार तासमध्ये त्यांना भिजत ठेवलं पाण्यामध्ये आणि नंतर मग ते पाण्यातून उपसून ते मिक्सरमध्ये बारीक वाटले आणि सात आठ तास ते फर्मेंट करत ठेवलेले आहेत. आणि नंतर मग मी हे इकडे आणलेलं आहे आप्पे करण्यासाठी. हे पीठ झालं. नंतर हे सिमला मिरची, ही लाल रंगाची सिमला मिरची आहे, ही पिवळ्या रंगाची सिमला मिरची आहे, हे टोमॅटो आहेत, कांदा आहे, हे कॉर्न आहेत. लहान मुलांना कॉर्न आवडतात म्हणून मुद्दाम घातलेले आहेत. तेल, मीठ, ही एक मिरची हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आणि ही कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतलेली आहे. सुरुवात करूया. हे आप्प्याचं पीठ आहे, त्याच्यामध्ये आपण आधी मीठ घालूया. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला, मी अर्धा छोटा चमचा टाकते आहे. आणि आप्प्याचं पीठ एकदम पातळ नाही करायचं आणि एकदम जाड पण करायचं नाही. आता हे कसं आहे, असं ते पळीतून सोडल्यानंतर अशी त्याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, अशी फुलो त्याचा असा असला पाहिजे, मगच आपले आप्पे छान खूप होतात, नाहीतर मग ते असे वेडेवाकडे होतात. आता त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया आपण. आणि मी एक मिरची घेतली आहे चिरून, ती पण घालते. आपलं पीठ छान फर्मेंट झालेलं आहे, त्याला असे छोटे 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 बबल्स आलेले आहेत बघा. म्हणजे सोडा किंवा इनो वगैरे काही घालायची गरज नाही, असेच आपले पीठ एकदम सुंदर आलेले आहे. आता आपण त्याचे आप्पे करायला सुरुवात करूया. आप्पे करण्यासाठी मी हे आप्पे पात्र ठेवलेलं आहे. हे म्हणजे एका वेळेला सात आप्पे होतात. हे सात, अकरा, एकवीस असे वेगवेगळ्या आकाराचे आप्पे पात्र असतात. मी हे छोटं घेतलेलं आहे.
आता हे आप्पे पात्र जरा तापलं ना की मग आपण थोडं थोडं एक पाव पाव चमचा तेल प्रत्येक त्या खणामध्ये घालणार आहोत. मी ह्या सगळ्या वाट्या अशा एका डिशमध्ये ठेवल्या, त्यात प्रत्येकातलं थोडं थोडं प्रत्येक भाजी आपण त्या आप्पेमध्ये घालणार आहोत. आपलं आप्पे पात्र जरा आता गरम झालेलं आहे. मी थोडं थोडं तेल टाकते चमच्यानी, पाव पाव चमचा तेल टाकायचं. आपले अप्प आप्पे पात्र आता चांगलं तापलेलं आहे. मी गॅस स्लो करते आहे आणि हे आप्प्याचं पीठ आहे ते आपण आता घालूया. परत एकदा ढवळून घेऊया आणि घालूया. आधी बाजूला घालून घेऊया आपण आणि मग शेवटी मध्ये घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण भाज्या जरा थोड्या थोड्या घालूया. आपण गॅस स्लो ठेवलेला आहे आणि वरून परत एकदा थोडंसं तेल घालूया, म्हणजे एक दोन तीन थेंब असे. आणि आता हे झाकून ठेवूया आपण, एक दोन तीन मिनटं झाकून ठेवूया, स्लो गॅसवरती झाकून ठेवूया. आप्पे ठेवून आपलेले ते दोन तीन मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. आपले कलरफुल आप्पे तयार झालेले आहेत. आता ही एक बाजू झालेली आहे, आपण आता उलटून परत दुसरी बाजू ठेवणार आहोत. आप्पे आपले एकदम एकदम टम्म फुगलेले आहेत. आता ही दुसरी बाजू पण आपण शिजवून घेणार आहोत. परत दोन मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. दुसरा घाणा करूया आप्प्यांचा. मी ही दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते आहे. आता आपण काय करायचं, तेल घालून घेतले आप्पे पात्रामध्ये आणि हे आपलं पीठ आहे. त्या पिठामध्ये आपण आधीच्या ह्याच्यामध्ये काय केलेलं तर भाज्या आपण नंतर टाकलेल्या, पण आता ह्या दुसऱ्या पद्धतीमध्ये भाज्या ह्याच्यातच टाकायच्या थोड्या थोड्या. सगळं कांदा, मिरच्या, कॉर्न सगळं टाकूया आपण थोडं थोडं आणि हे मिक्स करून घेऊया. असं मी मिक्स करून घेऊया. आणि आता हे आप्पे पात्रामध्ये आपलं तेल तापलेलं आहे, आप्पे पात्र तापलेलं आहे. परत आपण घालूया आप्पे.
पुन्हा आपण दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन तीन मिनटं झालेली आहे, झाकण काढून बघूया आपण. किती छान टम्म फुगलेले आहेत आपले आप्पे. या दुसऱ्या पद्धतीने पण आप्पे तसेच टम्म फुगलेले आहेत. आता ते उलटूया आपण आणि झाकून ठेवूया परत दुसरी बाजू होण्यासाठी. एक दोन दोन मिनटं आपण झाकून ठेवूया. दोन मिनटं झालेली आहेत, आपण काढून बघूया. आपले आप्पे किती टम्म फुगलेले आहेत बघा, सुंदर एकदम. रंग पण किती सुंदर आलाय, सोनेरी रंगावरती आपले झालेले आहेत आप्पे. आता काढून घेऊया आपण ते. आपले आप्पे एकदम मस्त टमटमीत फुगलेले आहेत. आता हे सगळे मी राहिलेल्या पिठाचे पण आप्पे करून घेते आहे. आपले डाळ तांदूळाचे आप्पे तयार झालेले आहेत, आपण ते आता सर्व करूया. किती असे टम्म फुगलेले आहेत बघा आपले, एकदम असे सुंदर आणि रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे. मी ही खोबऱ्याची चटणी केली आहे आणि त्याला राई जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता राई जिऱ्याची. हे मी टोमॅटो सॉस पण बरोबर देते. एक आप्पा मी तुम्हाला तोडून दाखवते, आपले आप्पे किती जाळीदार झालेले आहेत बघा. हे डाळ तांदूळाचे आप्पे तयार आहेत, टम्म फुगलेले आणि जाळीदार झालेले आहेत, दिसायला अगदी अतिशय सुंदर दिसत आहेत हे.
हे आप्पे मुलांच्या शाळेच्या डब्यांमध्ये देण्यासाठी अगदी योग्य रेसिपी आहे. या निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये भरपूर भाज्या जातात आणि हे पीठ फ्रीजमध्ये करून ठेवलं की आपल्याला पाहिजे त्यावेळेला थोडं थोडं ते बाहेर काढून त्याचे आप्पे किंवा डोसे काहीही करता येतात. आप्पे आपल्याला कधीही म्हणजे ऐन वेळेला आपल्याला करायचे असतील तरीही आपण करू शकतो. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.